सगर राजा उत्कर्ष सेवा मंडळ नाशिक यांचे वतीने दि. चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी समाजातील विविध क्षेत्रात निवड नियुक्ती झालेल्या व्यक्तींचा व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ Sai hall D G P Nagar येथे संपन्न झाला. त्यावेळी सर्व प्रमुख पाहुण्यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. भाग एक व भाग दोन मध्ये काही प्रमुख पाहुण्यांची भाषणे आम्ही दाखविलेली आहेत. आता उर्वरित भाषणे या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत, तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा ही विनंती.
आदरणीय सावित्रीबाई फुले तसेच माझे आदर्श फुले शाहू आंबेडकर आणि अखंड हिंदुस्थानाची प्रेरणा असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांना त्रिवार वंदन करून मी आज माझे भाषण सुरू करते आहे. सर्वप्रथम मी सगर राजा उत्कर्ष सेवा मंडळ तसेच इथे उपस्थित माझे मान्यवर आणि इथे उपस्थित सर्व समाज बांधव आणि माझी मित्रमंडळी या सर्वांचे मी खूप आभार मानते की आज आपण आमचं जे छोटंसं यश आहे त्या यशाचा तुम्ही सन्मान केला, आमचा सत्कार केला आणि आम्हाला पुढील भविष्यासाठी आम्हाला तुम्ही शुभेच्छा दिला, त्यासाठी तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. मला माझी एक विशेष ओळख करून द्यायची आहे, ती अशी की सिन्नर भूषण पुरस्कार विजेते, ज्येष्ठ विडी कामगार नेते आणि ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी कैलासवासी काशीनाथ भागुजी गोळे सर यांची मी नात. त्यामुळे आज सत्कार स्वीकारताना मला इथे विशेष असा आनंद होत आहे. माझ्या आजोबांनी मला जो समाजसेवेचा वारसा दिला ती समाजसेवा माझ्या हातून पोलीस सेवेच्या कार्यात घडो अशी मी माझ्या आजोबांची आज प्रार्थना करते आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाची आज मागणी करते. माझ्या आजोबांनी खरं तर खानदेश आणि सिन्नर तालुक्यामध्ये भरपूर काम केलं आणि तसंच काहीतरी कार्य माझ्या हातून घडो अशी मी अपेक्षा करते माझ्या स्वतःकडनं. ग्रॅ माझं ग्रॅज्युएशन हे दोन हजार पंधरामध्ये झालं, माझं बी एस सी केमिस्ट्री झालंय. त्यानंतर मी पुन्हा स्पर्धा परीक्षा करण्याचा डिसिजन घेतला. खरं तर बाकीच्यांना तो प्रश्न पडतो की आपण आता इथून पुढे काय करायचं, तर माझं हे पहिल्यापासून फिक्स होतं की मला व्हायचं तर अधिकारीच व्हायचं. त्याचं कारण असं आहे की माझे वडील हे तलाठी म्हणून रुजू होते, तर लहानपणी ते मला त्यांच्यासोबत घेऊन जायचे आणि ते तहसीलदार आहे, परत जिल्हाधिकारी आहे, पोलीस अधिकारी आहे, मी त्या लोकांना बघत बघत मोठी झाली आहे आणि त्या ती प्रेरणा मला लहानपणापासून मिळत गेली आणि आपणही पुढे जाऊन असंच काहीतरी आपल्या हातून घडावं यासाठी माझ्या वडिलांनी, माझ्या आईने, माझ्या भावाने मला वेळोवेळी प्रेरित केलं आणि त्यासाठी लागणारे क्लासेस असेल, लागलेलं मार्गदर्शन असेल, त्यांनी मला वेळोवेळी ते मला त्यांनी अवेलेबल करून दिलं. पुण्यामध्ये असताना, नाशिकमध्ये असताना आणि सिन्नरमध्ये असताना मी तिन्ही ठिकाणी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास केला. मला मी एकूण सहा पूर्व परीक्षा पास करून सहा मुख्य परीक्षा दिल्या, परंतु थोड्या थोड्या मार्क्सनी मला काही यश मिळ मिळाला नाही. तर दरवेळेस मी खचले असेल, रडले असेल, पडले असेल तर त्या प्रत्येक वेळेस मला माझ्या घरच्यांनी आधार दिला, प्रत्येक वेळेस त्यांनी मला सपोर्ट केला आणि उठ म्हणाले, तू चाल म्हणाले आणि ती गोष्ट आज मला इथपर्यंत घेऊन आली. त्यासाठी त्या सगळ्यांचे मी आभार मानते.
खरं तर लोक हे प्रिपरेशनचा जो काळ आहे तो असा संघर्षाचा काळ म्हणतात त्याला, पण माझं असं मत नाहीये की हा संघर्षाचा काळ किंवा कष्टाचा काळ वगैरे असतो. कारण जर आकाशातले तारे तुम्हाला जर खांद्यावर घेऊन आयुष्यभर मिरवायचे आहेत ना, तर तुम्हाला त्याच्यासाठी नक्की किंमत मोजावी लागते आणि ती किंमत म्हणजेच प्रिपरेशनचा काळ असतो. आणि मला त्यात वेगळं काही केल्यासारखं वाटत नाही, कारण त्या सगळ्या गोष्टी आपण आपल्यासाठी करत असतो आणि आपल्या समाजासाठी करत असतो आणि ती किंमत आम्ही देऊ केली आणि त्यामुळे आज हे यश आम्हाला बघायला मिळालं. हे सर्व प्रिपरेशनच्या दरम्यान माझ्या आयुष्यामध्ये खूप लोकांनी योगदान दिलं. त्यापैकी महत्त्वाचं म्हणजे माझे आई वडील, माझा भाऊ हे नेहमी सावलीसारखे माझ्या मागे उभे राहत गेले आणि मला ह्या यशापर्यंत त्यांनी पोहोचवलं. त्यानंतर दोन हजार एकवीस मध्ये माझं लग्न झालं आणि माझ्या आयुष्याचा नवा अध्याय सुरू झाला. खरं तर आई वडिलांना टेन्शन असतं की आता सासर सासरी मुलगी गेली आहे, एवढं मोठं स्वप्न घेऊन गेली आहे, तर ते स्वप्न तिचं पूर्ण होईल का, ते लोकही तिला तशीच साथ देतील का? पण माझ्या आई वडिलांच्या पुण्याईने म्हणा किंवा माझ्या नशिबाने म्हणा, मला सासर खूप छान मिळालं. माझे सासरे, माझ्या सासूबाई आणि माझे पती, माझे ननंदबाई या सगळ्यांनी मला पहिल्यापासून खूप सपोर्ट केला. माझ्या या स्वप्नावरती त्यांनी देखील पहिल्या दिवसापासून तितकंच इंटेन्सिटीने प्रेम केलं आणि ते पण मला नेहमी पुश करत गेले. दोन हजार चोवीस साली आमचा रिझल्ट आला पी एस आयचा, तर खरं तर माझ्यापेक्षा जास्त आनंद माझ्या कुटुंबियांना झाला आणि ही मला मिळालेली देणगी समजते. आज खरं तर आपला संपूर्ण समाज इथे एका छताखाली गोळा झालाय, तर मला आपल्या सर्वांना दोन संदेश द्यायची इच्छा आहे. खरं तर मी एवढी मोठी नाही की मी तुम्हाला सगळ्यांना संदेश देऊ शकते, पण मला वाटतं की कुठेतरी त्या गोष्टीची सुरुवात व्हावी, त्यामुळे मी दोन गोष्टी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते. त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की फुलेंचा वारसा लाभलेला आपला जो समाज आहे त्यांनी स्त्री शिक्षणासाठी खूप कार्य केलं. तर इथून पुढे आपण आपल्या घरापासून आपल्या घरातल्या ज्या मुली असतील, सुना असतील, कोणी असेल, ज्या कोणी स्त्रिया असतील, त्यांना आपण शिकवण्यासाठी त्यांना नेहमी प्रोत्साहित करू इथून पुढे. आणि लग्नासाठी मुलींना अट्टहास न धरता त्यांना शिकू द्या, त्यांना त्यांच्या पायावर उभे राहू द्या. आणि
आणि पुढेही असेच चांगले अधिकारी, उद्योजक तयार यासाठी मी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. त्यांनी भरपूर प्रयत्न केला, पण काही प्युअर पासच झालो नाही. कारण त्या विद्यार्थ्यांना माहिती नसेल की ग्रेस पास काय असतं, त्याचा मी ज्वलंतच झाला नाही. लगातार तीन वर्ष पुढच्या वर्गात ढकलला. त्याच्यानंतर नववीला वडील म्हटले, तू आडे राहू नको म्हणायचे, आपलं आपलं सांभाळायला बरं आहे म्हणे. मी पिंपळनेरला दहावी बारावी पास झालो, ते इथं चांगलं चांगलं नाही, आपण कसे पास झालो ते सगळं पाहून लिहिलं तरी पन्नास टक्के पडले. इथं प्रत्येकाला नव्वद ब्याण्णव टक्के.
त्याच्यानंतर वडील म्हणे आता तुला बारावीला पडणार सत्तर बावन्न टक्के पडले, आता तू कुठेतरी चांगल्या फील्डला जाय. मला त्यावेळेला सीईटीमध्ये काही पंच्याहत्तर का साठ मार्क मिळाले होते आणि आर सी पटेलला डोनेशन भरून नंबर लागला होता. पण वडिलांची परिस्थिती, मी अरुण नारायण असल्यामुळे शेतकरी आहेत माझे वडील, ते म्हणे आपली काही परिस्थिती नाही, पुरा माळा एकी टाका तरी बी तुला शिक्षण व्हावं नाही, आणि तू जेवढे टक्के पाडले आता त्याच्याने मला काही कॉन्फिडन्स वाटत नाही की तू पुढे पास होशील, म्हणून तू बारावीत दुसरं काहीतरी बघ म्हणे. आणि आता इतकं शिक्षण झालंय, आता सप्टेंबर ऑक्टोबर येऊन गेला, मी एम बी बी एसचे राऊंड, इंजिनिअरिंगचे राऊंड, प्रत्येक राऊंड केला, पण कुठल्याच राऊंडला आपला नंबर लागला नाही. ते म्हणे तू आता खूप शिक्षण केलं, एक वर्ष दमच खायलं म्हणे. आता मी बारावीनंतर एक वर्ष गॅप घेतला आणि त्याच्यानंतर मी जैन कॉलेज धुळ्याला मी प्लेन बी एस सीला ॲडमिशन घेतला. मी जेव्हा बी एस सीला ॲडमिशन घेतलं, बरेच जण म्हणे अरे पिंपळनेरली बी बी एस सी होती, धुळ्याला काय जायला ना तू, पण काहीतरी एक वेगळं शिक्षण घ्यावं म्हणून मी धुळ्याला गेलो. मी त्या ठिकाणी भूगर्भशास्त्र म्हणजे जिओलॉजी विषय निवडला. तो विषय साक्री तालुक्यामध्ये अजून कोणीच घेतलेला नाही. वडील म्हणे तू असा विषय घेतला तू तर मास्तर बी होऊ शकत नाही, कारण की मी दगड धोंडे हेच पाहणार, म्हणजे माझं कामच ते आहे, दगडांचं निरीक्षण आणि जमिनीखालचं पाणी पाहणं हे माझं काम आहे. तू म्हणे आता असा विषय घेतला याच्यात तुला त्या विषया सोडून दुसरीकडे कुठे स्कोप नाही, म्हणे शिकताना चांगलं शिक, नाही तर परत तीन ऑप्शन आहेत तुला. वडिलांचा ट्रकचा व्यवसाय होता, एक तर ट्रक चालवायची किंवा सालदारकी करायची, त्याच्यामुळे तुला ज्या ठिकाणी टाकलंय चांगलं कर. फर्स्ट इयरला मी ॲडमिशन घेतलं, बारावीला कसं पास होतो आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पिंपळनेरला पास झालो. फर्स्ट इयरला एक वर्ष गॅप गेला. फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतल्यावर मला बारा सब्जेक्टपैकी चार सब्जेक्ट लागले. वडिलांना फोन केला की बा जेमतेम पुढच्या वर्गात तर आलो आहे म्हटलं आता. ते म्हणे परत तुझा भूतकाळ आला, परत तुला भूतकाळासारखं परत पुढच्या वर्गात ढकललं. पण म्हटलं नाही, पुढच्या वर्गात जाईल, चार विषय लागलेले आहेत. ते म्हणे जाऊ दे, विद्यापीठ आपल्या डबल पैशांवरच चालतं म्हणे, परत फी भर, ते विषय पुढच्या वर्षी काढून टाक. त्यावेळेला वडिलांचं एक मैत्रीसारखं नातं पाहिलं मी की आपल्याला अपयश जरी आलं, मला वाटलं फोनवर किती शिव्या देतील आणि किती नाही, पण त्यांनी असं सांगितलं जाऊ दे, आपला फीवरती विद्यापीठ चालणार आहे म्हणे. त्याच्यामुळे मी निवांत झालो. आणि आई वडील आपल्याला काय बोलतात काय याचा बऱ्याच वेळा राग पण येतो आपल्याला, पण त्यावेळेला मी पाहिलं की वडील एक आपले चांगले मित्र पण असतात. त्याच्यानंतर मी विद्यापीठामध्ये जैनला तीन नंबर, नॉर्थ महाराष्ट्र विद्यापीठात तीन नंबरला पास झालो. मला त्यावेळेला सदुसष्ट टक्के पडले. तेव्हा कुठे माझ्या आयुष्यातला पहिला फर्स्ट क्लास मी पाहिला बी एस सी फायनल इयरला. त्याच्यानंतर मी एम एस सीला औरंगाबाद या ठिकाणी गेलो, तिथे डिस्टिंक्शनमध्ये पास झालो. सातत्याने अभ्यास केला आणि हा वेगळा विषय घेतलेला होता. त्यात परत जॉबचं टेन्शन, मग मी तेवढे दोन वर्ष भुजला पाकिस्तान बॉर्डरला ॲज अ जिओलॉजिस्ट म्हणून दोन वर्ष नोकरी केली आणि ती नोकरी करत असतानाच एम पी एस सीचा अभ्यास करत होतो. वडिलांची परिस्थिती गंभीर पूर्ण होती, त्याच्यामुळे थोडाफार पगार भेटेल एवढी नोकरी करावीच लागणार होती. दोघं कंपनी चालू ठेवून त्याच पिरियडमध्ये आमच्या भूवैज्ञानिकच्या सरळ सेवेच्या जागा निघाल्या, त्याच्यात डायरेक्ट इंटरव्ह्यू होता. त्याच्यात एम एस सीला ज्यांना अबोव सेवन्टी पर्सेंट पडलेले होते त्यांनाच ते इंटरव्ह्यूला मिळाला. तो अभ्यास केला, मला त्यावेळेला फायदा झाला म्हणून मी डायरेक्ट इंटरव्ह्यूला गेलो, सिलेक्शन झालं. वडील पण सोबतच होते माझ्या. जसं इंटरव्ह्यू एम पी सी भवनामधून खाली आलो, माझा चेहऱ्यावरचा आनंद पाहून म्हणे तू ते पासच होईल अशी. म्हटलं नाही, थोडासा सगळ्यात शेवटी इंटरव्ह्यू असल्यामुळे थोडीशी धाकधूक होती म्हटलं मला. पण ते म्हणे काही नाही, तुझा चेहऱ्यावरचा आनंद सांगा. इतके जास्तीत जास्त संख्येने सगळे परीक्षा पास झाले पाहिजेत एवढी तुम्हाला शुभेच्छा देतो. दोन मिनिटं संपवतो.
धन्यवाद लक्ष्मण दादा. अपयश ही यशाची पहिली पायरी असते. याप्रमाणे आयुष्यात येणाऱ्या कठीण परिस्थितीत या काही तुम्हाला उद्ध्वस्त करायसाठी येत नसतात. आयुष्यात येणाऱ्या कठीण परिस्थिती या काही तुम्हाला उद्ध्वस्त करायला येत नसतात, ते तर तुम्हाला तुमच्यामधील सुप्त गुण असतात, त्या सुप्त गुणांची आणि ताकदीची ओळख करून देण्यासाठी आलेले असतात, ओळख करून देण्यासाठी असतात. म्हणून करीच कठीण परिस्थितींना देखील कळू द्या, कठीण परिस्थितींना सुद्धा कळून द्या की तुम्ही देखील खूप कठीण आहात, तुम्ही खूप कठीण आहात. म्हणून तू मी पुन्हा एकदा तूच म्हणेल, मी हक्काने फोन केला की तुला या कार्यक्रमासाठी यावंच लागेल आणि खरोखर तुझं भाषण प्रेरणादायी झालं. की विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात ठेवा, अपयशाला तर खचून जायचं नाही, अपयशाला तर खचून जायचं नाही, पण मात्र अपयशाला म्हणून संघर्ष सोडून जायचा नाही, रणांगण सोडून पळायचं नसतं. जो रणांगणावर आपल्या शरीरामध्ये प्राण आहे तोपर्यंत लढतो तो नक्कीच विजयाकडे अभिकूच करतो. आणि म्हणून खरंच मूर्तिमंत उदाहरण आज आहे. क्वांटिटी महत्वाची, तुमची क्वालिटी किती महत्वाची आहे. मार्क जाऊ द्या, या इयत्तेत कमी मिळाले तर पुढचं वर्ष आहे, हार मानू नका, एवढं त्यांच्या भाषणातून आपल्याला संदेश मिळालेला आहे. त्याच्यानंतर श्री मानकर सर यांना मी विनंती करतो की बारावीच्या विद्यार्थ्यांना.
विद्यार्थी मित्रांनो, मानकर सरांनी तुम्हाला एक संदेश दिला, अपयश झालं तरी खचून जायचं नाही. सगळ्यात महत्त्वाचं, स्पर्धा अजून संपलेली आहे, कारण मी अजून जिंकलेलो नाही. जोपर्यंत मी जिंकत नाही तोपर्यंत स्पर्धा संपत नाही. हा संदेश आपल्या सगळ्यांकडे मिळालेला आहे, तो आपण पाळावा. बघा, अजून मागे मी थोडंसं अनाऊन्स केलं होतं, मदतीसाठी आव्हान केलं होतं. तर या ठिकाणी श्री भास्कर भिका पाटील, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी, सध्या ते धुळे तालुका कुस्ती संघाचे कार्याध्यक्ष आहेत, यांनी त्या मुलीसाठी तीन हजार रुपयाची मदत जाहीर केलेली आहे. मी ललित भाऊंना विनंती करतो की त्यांनी ती मदत आपण स्वीकारावी.
कार्यकर्ते विकास क्षीरसागर यांची नात, त्यांनी तिचा स्वीकार पायलट.
ह्या व्हिडिओचे संपूर्ण चित्रीकरण श्री ललित साळवे ह्यांच्या सहकार्याने झाले. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.